महिलाचा कार्यक्रम ठेवायचं, महिलाला बोलून घ्यायचं, नंतर महिलाचा काही विचार करायचा नाही, महिला सक्षम करण्याकरता काय करायचं नाही, फक्त वापर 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 आणि वापर. सगळ्या जातीचा वापर केले, जातीच्या मोठे झाले, जात गेली खड्ड्यात, त्याच्यानंतर जातीला कधी विचारले नाहीत. म्हणजे प्रत्येक जण जातीच्या नावानं राजकारण करून स्वतःची पोळी भाजून घेत आहे आणि देगलूर शहराचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहे.
सर्व पत्रकार बांधव, परवा तुम्ही प्रभाग क्रमांक 12-13 या ठिकाणी ज्या महाशयाने बोलले, तुम्ही बघितला राष्ट्रवादीच्या परवा कॉर्नर बैठक होतं, त्या कॉर्नर बैठकीत म्हणले की बाबा यांनी सर्व बाया जमवण्याचं काम करते. अरे बाबा, बाया जमवायचं काम तू करतोस, आम्ही नाही. लावण्या लावून तमाशा मतलब काय मग कुठं आणून तू लावण्या करण्याचं काम त्यांनी करते, आम्ही नाही. अरे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम घेतो, जे लोप पावत होतं बतकम्मा आमची माताची, आम्ही लहानपणी बघत होतो की जिल्हा परिषदच्या कन्या शाळेच्या बाजूला एका डबक्यामध्ये खराब पाण्यामध्ये आमचे बतकमाचे विसर्जन होत होतं. आम्ही डोळ्यांना पाहत होतो की त्या डोळ्यांना पाहत असताना एवढी मोठी आमची आई, आमची माता त्या पाण्यामध्ये जात होती, आम्ही स्वतः पाहत होतो. पण आमच्या माताला, आमच्या बहिणीला चांगलं विसर्जन व्हावं, बतकमाला चांगलं विसर्जन होण्यासाठी या ठिकाणी विसर्जन घाट तयार करण्याचं काम या काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. हे देगलूर विसरतं काम आणि.